सेवा करताना.
सेवेत राहा तुम्ही.
मी Vijay Waghmare, founder of S V hair studio and academy. मी आज माझी या ठिकाणी सर्व टीम, जी एस व्ही टीम म्हणून आम्ही ओळखतो, तर एस व्ही टीम घेऊन मी या ठिकाणी या वारकऱ्यांचे फूट मसाज असेल, हेड मसाज असेल, हेअरकट्स असेल, बियर्ड असेल, ही सगळी जी सेवा देतोय ही मोफत सेवा देतोय. याच्यामध्ये अ, कुठल्याही प्रकारचा मोबदला पाहिजे अशा उद्देशाने नाही आहे, तर ही एक सेवा म्हणून आम्ही या ठिकाणी प्रदान करतोय. जसं आता अ, माऊलींनी सांगितलं की ही जी सेवा करतोय आणि त्याप्रमाणे विठ्ठलाची एक कृपा माझ्यावरती व्हावी, कुठल्याही प्रकारची अपेक्षा ठेवून मी हे सगळं करत नाहीये, तर फक्त एक माणूस म्हणून काहीतरी सेवा प्रदान करणं गरजेचं आहे आणि ती सेवा आपल्या अ, हातातून घडावी यासाठी मी हे सगळं करतोय. आणि हे करण्यासाठी मी फक्त एकटाच नाही करू शकत, तर माझ्यासोबत असणारी ही सगळी माझी जी टीम आहे ही करू शकते. त्यामुळे सगळ्या टीमला घेऊन मी आज हे वारकऱ्यांची सेवा करतोय. या वारकऱ्याच्या सेवेमधून कुठंतरी विठ्ठलाची एक आभासना आम्हाला होते, ती आभासना या सगळ्या वारकऱ्यांमधून होते, म्हणून आम्ही आज या ठिकाणी आलोय. आणि ही जी सगळी सेवा देतोय याच्यामधून जो आनंद आम्हाला मिळतोय हा खूप वेगळ्या प्रकारचा आहे. म्हणजे ह्याच्यामधून आम्हाला काहीतरी मोबदला मिळावा ह्या उद्देशाने नाहीच आहे, तर फक्त हा आनंद आहे जो आम्ही ह्या सगळ्या सेवेमधून घेतोय, एवढं आहे. त्यामुळे रामकृष्ण आहे.
किती वर्ष आहे हे आपलं?
साधारणतः आता अ, पाच वर्ष तर झाले, पाच वर्षापेक्षा जास्त वर्षापासून मी ही सगळी सेवा करतोय.
किती सेवक असतात एकूण?
अ, दीडशे दीडशेच्या दोन दिंडी आहेत, दोनशे
हो, आता सध्या इथं हा इथं म्हणजे शाळेमध्ये पाचशे वारकरी उतरले.
पाचशे आहेत.
नाही, तुमचे सेवक किती? म्हणजे सेवक.
आमचे साधारणतः तीस मुलं आहेत. हम्म.
थोडं तुमच्या अकॅडमी सांगा, अकॅडमी.
अ, आपली hair S V hair studio and academy आहे पौड रोडला. आपल्या तीन ब्रांचेस आहेत आणि आपली अकॅडमी आहे. अकॅडमीमध्ये हे जे मुलं आहेत हे या ठिकाणी ट्रेनिंग घेतात आणि प्लस आम्ही अनाथ आश्रम, वृद्धाश्रम, अपंग कल्याणकारी संस्था अशा बऱ्याच ठिकाणी जातो आणि दरवर्षी दिंडीचं जे लोक येतात त्यांची सेवा करण्याचं आम्हाला एक भाग्य मिळतं. हे पण ह्या उद्देशाने आम्ही एक सेवाच करतोय. जसं अनाथ आश्रम, वृद्धाश्रममध्ये पण आम्ही सेवा म्हणूनच जातो, त्या ठिकाणी आम्ही कुठल्या प्रकारचा मोबदला वगैरे काही घेत नाही.
त्याप्रमाणे आपले सेवक संत सेवा सेवा करणारे मोफत सेवा सगळे वारीची गेली वीस पंचवीस वर्षे ते आपल्या सर्व भक्तांना इथं मोफत सेवा करून देतात. हां, तसेच आम्ही आता कोल्हापूरवरून आलो आहे. हां, आपली वारी दिनकर दादा वरुटे यांची दिंडी इथं आपल्या वीस वर्षे जवळजवळ इथं उतरतोय आणि त्या सेवेची हां ते काय करतात, मोफत सगळे त्यांची सेवा करतात. तर संत सेना महाराजांनी कशी सेवा केली यांच्या मार्फणातनं, तर संत सेवा महाराज भगवंताच्या इकडं म्हणजे राज्याच्या पंढरपूरला दाढी वगैरे करायला जातो आणि ते एकदा आजारी पडले, फार आजारी पडले आणि त्यांना जाता आलं नाही भगवान. हां, आणि त्या राजाने त्यांना थर्मान सोडलं की त्यांना काय इकडे येता येत नाही त्यांना. त्यांच्यासाठी स्वतः भगवंतानं ते आजारी इतके पडले की प्रत्यक्ष पांडुरंगाने त्यांना सेवेतून हां त्यांनी जे माघारी त्या राजाची जाऊन दाढी वगैरे केली आणि परत त्यांना काय केले त्यांनी हां दाढी वगैरे केली असताना त्यांना दक्षिणा म्हणून हां सोन्याच्या वगैरे मोहरा वगैरे अशा त्यांना अर्पण केल्या. आणि अर्पण केल्यानंतर त्यांना सेना महाराजांना हे कळलं आणि सेना महाराजांना फार दुःख झालं की माझ्यासाठी त्या भगवंताने आपली सेवा आपण स्वतः जाऊन त्या राजाची दाढी वगैरे करून निस्वार्थपणे त्यांनी काय केलं, भक्तीचा जाणे भक्तीचा जिव्हाळा तोच दैवाचा पुतळा या नयानं आमचे मित्र आता या स्वतः उभा आहेत, त्यांचं नाव सांगतील आणि त्यांनी ती अविरत सेवा चालू ठेवली. आणि या त्यांच्यावरती भगवंताची कृपा आहे, पांडुरंगाची कृपा आहे. या वारीचं त्यांचा दृष्टिकोन चांगला फार चांगला आहे. आणि तो संत महाराजांना जसं ज्याप्रमाणे भगवंतांनी साक्षात्कार करून साक्षात दर्शन दिलं त्यांना तसं व्हावं असं मी दिनकर दादा वरोटे कोल्हापूर, बी वाय पाटील महाराज हसूर दुमाला होऊन त्यांच्यासाठी मत व्यक्त करत आहे. रामकृष्ण.